राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही पूर्ण परिवारासह बाहेरगावी, बाहेरगावी म्हणजे शेणीत या ठिकाणी चालू आहे. आता शेणीत म्हणला का रामदासच्या आईचा माहेर आहे, तर तिकडं चालू आहे. एकदम जास्त पाऊस राहतो तिकडं आणि अतिशय डोंगराळ भाग आहे तिकडं. पण म्या बरंच व्हिडिओ आपल्याला दाखवलं होती. तर चला मित्रांनो, आता पायी पायी आम्ही पूर्ण परिवारासह चालू आहे, कारण ऐन टायमाला म्हणजे गाडीची सोय नाही राहत. तर चालू आहे रस्त्याना, पाऊस पण आहे. तर रामदासच्या आईनं तिने छत्री पांघरून चालवली. रामदास, तुझ्या आहे का छत्री ना? रामदासची छत्री आहे पण फार मोडून गेले. चला आता या रस्त्यानं चालू आहे आम्ही पायी पायी. तर मित्रांनो, आता आम्ही शेणीतला चालू आहे ना, तिकडं पण व्हिडिओ मी आपल्याला दाखवणार आहे. बऱ्याच वेळेस मी तिकडं व्हिडिओ दाखवलो होतो. एकदम म्हणजे अभयारण्याचा पट्टा येतो. तर चला आज आपण चालू आहे शेणीत या ठिकाणी पायी पायी. रामदासना जरा थंडी लागत आहे ना, त्याच्यामुळं शिटर घेतला आहे पांघरून. रामा सत्री पार मोडून गेले रे तू आधी रस्त्यानं पाय किती डबक्या आहेत. आणि आदित्य काय मस्तपैकी त्याच्या आईच्या कडीवर बसलाय. म्हणजे आम्ही पाळी पाळी घेतोय. आदित्य जड झाला त्याच्या आईला का मग मी थोडा वेळ घेतोय त्याला खांदीवर उचलून. चला अजून आपली पार त्या डोंगराकडे जायचे अजून. आणि मगाशी भरपूर पाऊस होता, पण आता थोडासा पाऊस थांबला आहे. चला एवढ्यामध्ये आपण पटकन निघून गेलो पाहिजे ना. तर मित्रांनो, आपल्याला त्या डोंगरांजवळ जायचे, अजून आपल्याला अर्धा तास लागेल, 30 मिनटं लागतील आपल्याला. चला इकडं पण वातावरण एकदम निसर्गरम्य आहे. आणि रस्त्याच्याच कडाला एक मंदिर लागत आहे, त्याला थोडा हनवते म्हणतात. तर आपण आता इकडे थांबलो, थोडासा दर्शन घेऊ. रामा, दार लावले का? नाही ना, म्हणजे कडी म्हणजे कुलूप नाही लावेल, फक्त दार ओढून घेतलाय ना पुढं. होय, पाया पडून ये. तर मित्रांनो, आता या हनुमंताचं मंदिर आहे, त्याच्यामुळं इथं काही बाय माणसं आतमध्ये जाते नाही ती. मग तर चला मित्रांनो, आता आपण आपल्या हनुमंताचं दर्शन घेऊ आणि ह्या हनुमंताकडं आपल्या सगळ्या मित्रपरिवारासाठी आशीर्वाद मागू आणि आपल्यासाठी सुद्धा आशीर्वाद मागू. एकदम रस्त्याच्या कडावर हे मंदिर आहे. चला आता दर्शन घेऊ आपण. तर मित्रांनो, आता रामदासने दर्शन घेतलं, मी दर्शन घेतलं. चला आता आपला दर्शन झालं आहे, तर अजून आपली बराचसा लांब जायचे. तर मित्रांनो, उन्हाच्या वेळेससुद्धा एक व्हिडिओ बनवला होता आपण. आपली म्हणजे सारखाच पाय यावं लागत आहे. तर परमेश्वराकडं आपण प्रार्थना करू का हे पण दिवस आपलं म्हणजे गेलं पाहिजे आणि कधीतरी आपलं सुखाचा दिवस हे आलं पाहिजे. चला मित्रांनो, आता आपली बरंच लांब जायचं.
जड झालाय का?
हा मग हात पुढं होता.
हात कुठं आहे? आधी माहिती येतो, चल खांदे बसायला. हा येतो ना भाऊ? तर मित्रांनो आधी माहिती काही येत नाही, पण तरी त्याला आता घ्यावंच लागेल मला. आता मी खांदे घेतो थोडे, त्याच्या आईचा हात खुडवला आहे, म्हणजे बरंच लांब चालत यावं लागत आहे ना मित्रांनो. चला आधी बाबा मागे चल चल, तो <laughs> त्याच्या जायला बिलगतोय. तर चला मित्रांनो, आता अर्ध्या रस्त्यापर्यंत आधी त्याच्या आईनं घेतला होता, आता अर्ध्या रस्त्यापर्यंत मी घेतो.
कसा बसलाय? वातावरण भारी आहे ना?
वातावरण एकच नंबर आहे ना, तुम्ही टेकड्या बिकड्या एकदम असं एकदम भारी वातावरण.
त्यावर रानात कोणचे गुरायचं राहतात मस्तपैकी.
जनावर आहे जायचं मस्त पैकी.
पाऊसही उघडलाय.
पावसाळी उघडला फक्त बरा पाऊस होता.
डबड आता पाऊस चालू आहे म्हणजे मग रामदासला ना आदित्यला लय मजा येते पाण्यात.
हे पळू नको. आणि रस्त्याच्या कडाला असणारे हे वडं पावसामुळं एकदम तुडुंब भरून वाहतात पहा. छोटी छोटी ज्या केटी आहे ती धरणं येते ते पण एकदम वसंडून अशी वाहतात मित्रांनो. एकदम सुंदर असा नजारा. काय करतोय? पाण्यामध्ये खेळतोय काय? <laughs> तर मित्रांनो रामा पाण्यामध्ये पाना टाकून चालेल, रामाला ज्या मजा येते इकडून तिकडं उड पाण्यामधून. आणि आधी त्याचा बरं आहे, कडेवर बसून कधी खांदीवर बसून चालायचा. आणि रस्ता तसं एकदम भारी येते, पण मग आपल्याला टायमाला गाड्या न भेटल्यामुळं मग पायी चालावं लागत आहे. पण पायी चालत असताना आपल्या मित्रांसाठी हा सुंदर असा नजारा पण दाखवण्याचं मला एक भाग्य लाभत आहे मित्रांनो. आणि रस्त्याच्या कडाना हा एक बोर्ड लावले पहा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा शेनी. तर ती शाळा इकडे या रस्त्याच्या या साईडला पहा, तिकडं समोर ती शाळा आहे, आश्रमशाळा आहे ती. भारी वातावरण आहे ना?
वातावरण म्हणजे लय भारी.
लय भारी वातावरण आहे ना?
हा मग.
चला आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा या वातावरणाचा आनंद लुटता येतो नाही का आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
हा.
राम आता काय, रामा लय पटापट पुढं चालतोय.
त्याला खेळत वाटत आता.
आणि इथल्या वस्त्या अशा आहेत पहा, ह्या ताडपत्री खाली इकडं गवात झाकून ठेवला आहे आणि कौलारू घरं. आणि मित्रांनो इथे एक मोरी आहे पहा, बांधायला लावले आणि तिथं मस्तपैकी अशी धार उडते पहा. पाऊस इकडे जास्त राहतोय. तर मित्रांनो उन्हाळा होता ना त्यावेळेस बरेच वेळेस मी इकडलं वातावरण आपल्याला दाखवलं होता, बाडगीची माची सगळं दाखवलं होतं मी आपल्याला, काही भुयारी मार्ग दाखवलं होतं. पण मी आपल्याला त्यावेळेस सांगितलं होता का उन्हाळा पावसाळ्याची एकदम खतरनाक वातावरण राहत आहे. तर आज तो योग आला आहे, तर आज आपण पावसाळ्यात इकडं आलो आहे. तर उद्याच्या सुद्धा व्हिडिओमध्ये आपल्याला मी पूर्ण डोंगरावर जाऊन त्या डोंगरावर समोर जाऊन आणि ते वातावरण दाखवणार आहे. ते सुद्धा व्हिडिओचा आपण नक्कीच आनंद लुटा.
तर मित्रांनो, पायी पायी येण्याचा उद्देश असा का आपल्या मित्रांनी सुद्धा ते निसर्गरम्य वातावरणाचं दर्शन घडवावं हे आमची इच्छा राहते. तर चला मित्रांनो, आता पाऊस याचा टाईम झाला आहे, आपल्याला हळूहळू निघत जायला पाहिजे. आपल्याकडं पोरा सोरा आहेत ना, तर चला आपण चालू ह्या रस्त्यानं. आता एकदम जवळ जायचं आपल्याला, एक 10 ते 15 मिनिटं. पाऊस आलाय, छत्र्या घे ना उघडून. पाऊस आलाय का छत्र्या उघडून. चला थोडा पाऊस आलाय <laughs> आता. रामदासना आणि तिच्या आईनं छत्री उघडून घेतले. आणि मग काय आहे रेनकोट, मी आणलाय रेनकोट. आणि पाऊस इकडं सतत सतत राहतोयस. एक 9-10 मिनटं उघडला का पुन्हा पाऊस आलाच. रस्ता पहा, सारखंच ओलं रस्ता राहतात. आणि इथं एक बस थांब आहे बा, म्हणजे इथं पण बस थांबते. आणि वळ एकदम खतरनाक चालत पहा. इकडलं काही धबधबासुद्धा मी आपल्याला दाखवतो पुढे गेल्यानंतर. तर हे पहा मित्रांनो, छोटं छोटं हे धबधबं. जास्त पाऊस असला ना तर हे धबधबंसुद्धा एकदम मोठं होतं असं. त्याच्यापेक्षा जर कुठं मोठा दिसला तर तो नक्कीच आपल्याला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. एका वावरातून हा पाणी वाहत येत आहे आणि ह्या धबधब्या वाटा इकडं पडत आहे आणि असा इकडं खाली वाहत जात आहे. आणि आमचे अनेक पर्यटक मित्र ह्या धबधब्यांचा आनंद लुटायसाठी आमच्या भागामध्ये येतात. आणि हे पहा, रस्त्याच्या त्या साईडला हा मोठा ओळ आहे आणि त्या साईडला एक गायखा म्हशी चारतोय आणि त्या साईडला पण एक टेकडी आहे. आणि इकडं पूर एकदम जबरदस्त येतं ती, कारण उतार भाग आहे. जास्त पाऊस आला का डोंगरावरून जे धबधबे येतात ना वाहत, जास्त करून ह्या ओढ्याला मिळतात. मग हा वडा एकदम मोठा होतोय आणि ते डोंगर आता दिसतच, पण कधी कधी त्याच्यावर एकदम दाट असं धुकं राहतात, ते डोंगर पण दिसते नाही ते. आणि त्या डोंगराच्याच खोडामध्ये आपण गेलो होतो भुयारी मार्ग पाहायला, तो मी उन्हाळ्याच्या वेळेस आपल्याला दाखवला होता. रामदासच्या ऐक आणि रामदास का आहे छत्री आणि माझ्या का आहे रेनकोट. मग आमच्याकडे जी पाठीवरची बॅग आहे ना ती मी पाठीमागे घेते रेनकोटमध्ये. आणि जास्त वारा पाणी असलं ना मग छत्र्यांचं सुद्धा काम चालत नाही, मग असा रेनकोट लागत होती. पण आज जास्त म्हणजे पाऊसही कमी आहे आणि वारा पण नाही आहे जास्त. आणि मित्रांनो, रस्त्यानं चालत असताना आपल्याला भरपूरच मोठा असा धबधबा दिसला आहे. त्या धबधब्यापाशी आपण थोडा वेळ थांबलोय, तर तो धबधबासुद्धा मी आपल्याला पूर्ण दाखवतो. आता त्या धबधब्याच्या साईडला एक विहीर आहे, वरच्या साईडला एक वावर आहे आणि इकडे एक विहीर आहे. पहा, काही बाकीचा धबधबा त्या विहिरीमध्ये पडतोय, ती विहीरसुद्धा पूर्ण भरले.
आणि तो धबधबा असा खाली पडतोय. आणि हा पूल आहे, एक छोटासा पूल आहे, याला मोऱ्या बांधल्यात आणि त्या मोऱ्यांच्या खालून आणि तो धबधबा डायरेक्ट या साईडला निघतोय. इकडं पहा, हा पहा या साईडला निघतोय तो. पूर्ण पाणी म्हणजे त्याचा इकडे निघत आहे, कारण ह्या रस्त्यामध्ये पूर येऊ नये म्हणून इकडे एक मोरी तयार केली. हे पहा इकडं पाणी निघत आहे, तरी पाणी कमी आहे. जास्त पाणी असलं तर माणूस जर इकडून पडला तर तो वाहून थेट त्या वळाला जाईल तिकडं. आणि या वळामध्ये सुद्धा एक मोठा वावर आहे. आता मात्र मोठमोठं धबधबा दिसायला सुरुवात झाली आपल्याला. पहा समोरचा धबधबा एकदम मनमोहक असा हा धबधबा. ह्या धबधब्यांचा आनंद आपलं काही पर्यटक मित्र घेतात, पण मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मित्राला दाखवतोय. हा पहा हा धबधबा इथून वरून उंचावरून पडतोय. तिकडे एकदम खोल अशी विहीर आहे, एकदम खोल विहीर आहे ती. आणि तो धबधबा त्या बांधावरून इकडे पडतोय आणि एकदम ह्या मोरी वाटा खाली असा इकडे जातोय. पूर बराचसा कमी आहे. हे पहा ह्या मोरी वाटा जातोय. आणि पाऊस जास्त असल्यानंतर जबरदस्त असं धबधबा इकडे दिसतं ती. कसा वाटत आहे वातावरण? मस्त ना? हा खरंच वातावरण आनंद लुटावता ह्या वातावरणाचा मित्रांनो. ह्या जांभळा जांभळा आहेत काय?
आता काय ते आहे ते छोटे छोटे.
तर मित्रांनो धबधब्याच्या आवाजामुळं आपल्याला आवाजसुद्धा आमचा कमी येत असेल. आणि या रानाला जास्त आंबं येते, आंबंसुद्धा भरपूर पिकत होतं. आणि पहिला इकडं कच्चा रस्ता होता, पण आता एकदम पक्का रस्ता झाला आहे सिमेंट कॉन्क्रीटचा. एकदम मस्त असं मोठमोठं झुरं इकडं, मोठमोठी अशी भाताची या वावरा. काय रामा, रामाला फक्त पाण्यामधून हिंडायचा आनंद जास्त करून. आणि आपले आमची पोरं आहे म्हणजे रांगडीच राहतात, तरी काय पाण्याचा काय भेव नाही वाटत, काय नाही. आणि पावसानं बरीच काळ विश्रांती घेतली आता, त्याच्यामुळं आम्हाला पायी चालायला सुद्धा काही तकलीफ नाही झाली. आणि लवकरच येत्या 4-5 मिनिटात आम्ही शेणीत या गावामध्ये पोहोचणार आहेत. आता हळूहळू समोरच्या डोंगरानं धुकं उतरायला सुरुवात झाली. <laughs> आदित्यचे मात्र मजे, आदित्य मस्तपैकी आपला कडीवर बसून त्याला काय अडचण नाही, काय टेन्शन नाही, पाय नाही चालायचा. रामदाससुद्धा बारीक होता त्या टायमाला, आम्ही रामदासला सुद्धा असाच उचलून न्यायचो, कधी गाडीना तर कधी पायी प्रवास. पण पावसाच्या वेळेस काय नाही वाटत मित्रांनो, उन्हाळ्याची जास्त ऊन लागतोय. तर मित्रांनो आपल्याला मी पाठीमागे एक धबधबा दाखवला आणि इथे एक छोटासा अरुंद फुल आहे, तिथे पण एक मस्त धबधबा आहे, तो पण मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
हा पहा, तर हा जो धबधबा आहे ना, हे वावरातून वरून पाणी पडत आहे आता. आणि पूर्ण तिथे पहा आता खोलगट भाग आहे आणि या खोलगट भागामध्ये पाणी इकडे खाली जाऊन आणि मग इथून असं पाणी आहे ना, पूर्ण आता जास्तीचा अरुंद प्लॉट आता खाली जात आहे पाणी. आता हा धबधबा पूर्ण मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आता एकदम खतरनाक पूर राहतो तिकडं पण. किती मस्त वाटत आहे, मस्त वाटत आहे ना,
मग भारी वाटणार.
भारी वाटत आहे. मस्त वाटतं मित्रांनो. पहा एकदम खतरनाक. आता माणूस जर पडला तर डायरेक्ट खाली निघायचा आहे. तर दोस्तांनो, आता आपण मजल दर मजल करीत शेणीत या गावामध्ये पोचलो आहे. समोर शेणीचीच वाडी दिसते, ती आहे नळवणी वाडी. आणि ह्या समोर ज्या घरात दिसतात तिकडं हा आहे गावठा शेणीचा. आणि अजूनही आपल्याला बराच लांब जायचे, एक ओढा पार करून जायचे. तर चला आता आपण ह्या गावामध्ये जवळजवळ पोचलो आहे. आता एक ओढा पार करून आपल्याला ते अंग जायचे. आणि दोस्तांनो, हे गाव जे आहे ना, हे पूर्ण असा डोंगराच्या खोडामध्ये आहे. समोर डोंगर दिसतोय पहा. आणि आता जवळजवळ 5 वाजलेत. 5 वाजता आपण शेणीतमध्ये पोहोचलोय. पोरांची शाळा सुटली पहा. आणि पहा मित्रांनो, अशी ह्या आमच्या गावरान भागातली घरा आणि गावांतर्गत हे रस्तं काँक्रिटीकरण एकदम. तर मित्रांनो, आता आपण गावाच्या बाहेर निघालोय आणि ह्या अरुंद रस्त्यांना आपण चालू आहे आता. तर आपल्याला जिकडं जायचे ना तिकडं त्या साईडचा तो वडा दिसतोय पहा, तो ओलांडून त्या वस्त्या दिसतात ना तिथं जायचे आपल्याला. त्या वड्याला किती पाणी आहे काही सांगता येणार नाही, पण त्या वड्याला जबरदस्त पाणी राहत आहे, पूर राहतो तिथं. तर चला आता आपण त्या वड्यातून ते अंग आपल्याला जायचे. पण अजून म्हणजे काही 1-2 मिनटाच्या अंतरावर तो वडा आहे. चला ह्या अरुंद रस्त्यानं आपण चालू आहे. रस्त्यानं सुद्धा पक्क्या जुऱ्या झाल्या ह्या पहा. त्या वळालाय पुरे का काय झालाय?
पूर असेलच असं वाटत आहे.
पूर राहतोय का?
हा मग लय पूर राहतो.
पण मग एवढा पाऊस आहे नाही ना?
पाऊस नाही असेल थोडक्यात.
बरं जावतं खरी, पण मग आपण ते अंग कसं आहे पण निघून जाऊच नाही का?
हा हा मग आता जायचं इडवर आलो नाही फिरून थोडंच जात आहे.
चल बरं पाहू किती पूर आहे.
हा हा.
तर मित्रांनो पाहू आता किती पूर आहे त्या वड्याला तिकडं पुढं समोर. तर संध्याकाळचं 6 वाजलं, आपण आता त्या वळाच्या दिशेनं चालू आहे. पूर तर दिसतोय इथून, पण मग किती आहे काही सांगता येणार नाही. पहा समोर दिसतोय. तर मित्रांनो, आपण आता ह्या वड्याजवळ पोचलोय. या वड्याला जबरदस्त असा पूर आहे पहा.
लय पुरे आहे ओढ्याला आणि या ओढ्यातून आपल्याला उतरून ते अंग जायचे. आता पाणी कमरा ओढले का गुडघ्या ओढले ते काही सांगता येणार नाही. लय पुरे ह्या बा. तर चला आता आपल्याला एकदम व्यवस्थित आणि हळूच ते अंग पोहोचायचे. तर दोस्तांनो, ह्या वड्याला पूर आहे पण थोडे, त्याच्यामुळं आदित्य, रामदास आणि त्याची आई तर तिघाही माहिती का सुखरूप एकदम ते अंग जाऊन पोचल्यात. आता मी पण चालू ते अंग. तर हळूहळू आता मी पण ते अंग चालू आहे आणि ते अंग आदित्य आणि रामदास त्याची आई तिघाही मायला का सुखरूप पोचल्यात. चला आपण चालू आहे आता. तर पाणी कमीत कमी आपल्या गुडघेच्या आसपास लागलाय. हो, आता पुढं किती पाणी आहे?
चला आता आम्ही आलो या साईडला निघून. आता रामदास दादा येत होती तिथे लय गाड्यावर का चप्पल काढून घ्या.
आणले चप्पल काढून आले काय?
हा, कारण इकडून जर गेले ना तर लय लांब जाईल.
लय गाळ आहे. हा, लय मोठा पथर आहे. हा, जास्त पाणी नाही एवढा, पण मग पावसाचे लय पाणी येत असेल ना.
लय पाणी आता तरी गुडघ्या एवढला आहे.
चल रामा तिथं चल.
वज घे.
हा, अरे असं आहे चल.
इकडं खडं गायलाची गाठ रामदास वज की
उद्या गेला आम्हाला.
त्या.
तर चला दोस्तांनो, आज आम्ही परिवारासह पायी शेलविरे ते शेणीत एवढं अंतर पार केलं आहे. सगळ्यात मोठा हा वडा लागला होता, हा पण ओलांडून आपण आता ते अंग आलोय. चला सुखरूप पोचलोय आता आपण घरी 1 ते 2 मिनिटाच्या अंतरावर. हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.